आता महत्त्वाची बातमी समोर येते. सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय समोर आलेला आहे. नीट परीक्षेत ग्रेस मार्क्स घेतलेल्यांबाबतचा मोठा निर्णय समोर येतोय. 1563 विद्यार्थ्यांना आता पुन्हा परीक्षा द्यावी लागणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं दिलेला हा निर्णय आहे. 23 जूनला परीक्षा आणि 30 जूनला निकाल लागेल असंही सर्वोच्च न्यायालयानं आता घोषित केलेलं आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. नीट परीक्षेसंदर्भात 3 याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या आणि या याचिकेवरती आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. महेश बागल आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. महेश, अखेर निर्णय समोर आलेला आहे आणि ग्रेस मार्क्स घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा द्यावी लागणार आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच नीटच्या संदर्भात देशभर वाद निर्माण झाला असताना सुप्रीम कोर्टामध्ये 3 याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या, ज्यामध्ये ग्रेस मार्क्स कशा प्रकारे चुकीच्या पद्धतीने देण्यात आली होती अशी याचिका दाखल करण्यात आलेली होती. यावर सुनावणी होत केंद्र सरकारकडून आज प्रतिज्ञापत्र सादर करण्यास सांगितलं होतं. आता यामध्ये झालं असं की केंद्र सरकारने स्पष्टपणे न्यायालयासमोर त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. केंद्राने न्यायालयाला सांगितलं की 1563 जे विद्यार्थी आहेत ज्यांना ग्रेस मार्क्स देण्यात आलेले होते त्यांचं स्कोअर कार्ड रद्द करण्यात आलेलं. बरं, स्कोअर कार्ड कुठलं रद्द केलंय तर त्यांना जे ग्रेस मार्क्स देऊन स्कोअर कार्ड देण्यात आलं होतं ते रद्द करण्यात आलेलं आहे. याचा अर्थ असा की त्यांना जे मूळ गुण मिळालेले होते नीटच्या परीक्षेमध्ये तेच कन्सिडर केले जातील, तेच गृहीत धरले जातील आणि त्यानुसार त्यांना ते कळवण्यात आलेलं आहे की तुमचा जो स्कोअर कार्ड होता तो विदाऊट ग्रेस मार्क्स एवढा एवढा आहे. यानंतर या विद्यार्थ्यांना म्हणजे जवळपास 1563 विद्यार्थ्यांना ऑप्शन देण्यात आलेला आहे, पर्याय देण्यात आलेला आहे की जर तुम्हाला हे स्कोअर कार्ड मान्य नसेल तर तुम्ही पुन्हा पुनर्परीक्षा देऊ शकता, ज्याची तारीख 23 जून आहे आणि याचा निकाल ताबडतोब लावला जाईल 30 जून रोजी. म्हणजे यामध्येच या एका आठवड्याच्या कालावधीतच हा निर्णय दिला जाईल. त्याचा कारण असं की 30 जून नंतर जे समुपदेशन विद्यार्थ्यांचं केलं जातं पुढच्या शिक्षणासाठी त्यामध्ये कुठलीही अडचण येऊ नये विद्यार्थ्यांना, त्यासाठी हा ऑप्शन, हा पर्याय विद्यार्थ्यांना देण्यात आल्याचं केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टात सांगितलेलं आहे. या सूचनांवरील NTAचे वकील जे आहेत त्यांनी सांगितलेलं आहे कोर्टाला की पुन्हा चाचणी घेतली जाईल, याचं नोटिफिकेशन, याची सूचना आजच दिली जाईल, ती 30 जून रोजी घेतली जाईल आणि निकाल आधी जाहीर केला जाईल, जेणेकरून जुलैमध्ये होणाऱ्या समुपदेशनावर याचा परिणाम होणार नाही. आता विद्यार्थ्यांकडे या 1563 विद्यार्थ्यांकडे आता एक ऑप्शन आहे की जो मूळ स्कोअर कार्ड आहे विदाऊट ग्रेस मार्क्स तो त्यांनी गृहीत धरावा किंवा पुन्हा परीक्षेला सामोरं जावं.
नक्कीच नक्कीच महेश, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लॉस ऑफ टाईमच्या आधारावरतीच हे ग्रेस मार्क देण्यात आलेले होते. जवळपास 70 ते 80 मार्क्स हे एक्स्ट्राचे देण्यात आलेले होते आणि ज्यावर महत्त्वाचा निर्णय आता खरं तर समोर येतोय. या सगळ्या संदर्भात सर्वसामान्य विद्यार्थ्यांकडनं काही प्रतिक्रिया कळू शकलेली आहे का, किंवा ज्या शिक्षण संस्था आहेत त्यांच्याकडून काही प्रतिक्रिया मिळू शकलेली आहे का?
हा निर्णय आत्ताच आपल्या हाती आलेला आहे आणि हा निर्णय आल्यानंतर कोर्टाने फायनल जेव्हा याच्याबद्दल ऑर्डर पास करेल त्यानंतर या प्रतिक्रिया येणं अपेक्षित आहे. मात्र या अगोदर जे ग्रेस मार्क देण्यात आले होते त्यावरून केवढा मोठा वाद निर्माण झाला होता, खास करून दक्षिणेमधून आणि महाराष्ट्रामधून हे सर्वश्रुत आहे. आणि अशाच प्रकारची या अगोदर एक याचिका दाखल करण्यात आली होती, ज्यावर तातडीची सुनावणी घ्या असं सांगण्यात आलं होतं. मात्र कोर्टाने त्यावर तातडीची सुनावणी न घेता 8 जुलैची तारीख दिलेली होती. मात्र ते एक प्रकरण आणि ह्या ज्या 3 याचिका दाखल झाल्या होत्या हे वेगळं प्रकरण आहे, याची वेगळी सुनावणी करण्यात आली होती. आणि या 3 याचिकांवरील सुनावणी दरम्यान आजचा जो काही निर्णय आहे तो आपल्या समोर आलेला आहे. केंद्राने जे काही उत्तर सुप्रीम कोर्टाला दिलं आहे त्यानुसार पुनर्परीक्षा घेण्याचा ऑप्शन विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी महेश. मात्र आपण बघतोय की मनमानी कारभार आहे असं म्हणत याचिका दाखल झालेली होती आणि NTA वरती ताशेरे ओढण्यात आले होते. अखेर निर्णय आता समोर आलेला आहे. 1563 विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा द्यावी लागणार आहे.